नमस्कार, विद्याज रेसिपी मराठीमध्ये आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत शेंगदाणा चिक्की. मोजक्या साहित्यामध्ये तयार होणारी परफेक्ट प्रमाणासह परफेक्ट पाक कसा तयार करायचा याच्या डिटेल माहितीसह आज आपण चिक्की बनवतोय. तर चिक्की तयार करण्यासाठी एक वाटी शेंगदाणे भाजून त्याची सालं काढून त्याच्या पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता चिक्कीसाठी आपण गूळ चिरून घेऊयात. तर गूळ चिरून घेतल्यामुळे पाक पटकन तयार होतो, पाक शिजवायला आपल्याला वेळ लागत नाही. तर इथे आपण जेवढे शेंगदाणे घेतले होते तेवढाच गूळ घेणार आहोत. तर चिक्की तयार करण्यासाठी आज आपण साधाच गूळ वापरलेला आहे. साध्या गुळाची चिक्की अतिशय खुसखुशीत तयार होते, अगदी लहान मुलांना सुद्धा सहज खाता येते. तर इथे बघा, घरात आपण पुरणपोळीसाठी जो गूळ वापरतो तोच गूळ घेतलेला आहे. आता याला मी बारीक बारीक चिरून जेवढे शेंगदाणे घेतले आहेत तेवढाच गूळ या वाटीमध्ये घेणार आहे. तर चिक्की तयार करण्यासाठी पोळपाटाला आणि लाटण्याला अगोदरच तूप लावून ठेवायचं आहे. चिक्कीचं मिश्रण तयार झालं की लगेचच आपल्याला चिक्की लाटता येते. आता एका कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घेतलेला आहे. आता यामध्ये आपण घेतलेला एक वाटी गूळ घालूयात. आता यामध्ये आपल्याला पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही, पाणी न टाकताच पाक शिजवून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनिटांमध्ये मध्यम गॅसवरती गूळ पूर्णपणे वितळलेला आहे आणि पाकाचा रंगसुद्धा थोडासा बदललेला आहे. आता आपण पाक चेक करूयात. तर एका डिशमध्ये थंड पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये शिजवून घेतलेला पाक टाकायचा. तर इथे बघा, पाकाची गोळी आणखी आपल्याला मऊ वाटत आहे. तर या स्टेजला जर आपण यामध्ये शेंगदाणे टाकले तर चिक्की दाताला चिकटते. हा पाक आपल्याला आणखी थोडा वेळ शिजवायचा आहे. तर सतत हलवत दोन ते तीन मिनिटे आणखी पाक मी शिजवून घेतला आहे. आता आपण पाक चेक करूयात. तर पुन्हा थंड पाण्यामध्ये शिजवून घेतलेला पाक टाकायचा आहे. तर इथे बघा, थंड पाण्यामध्ये पाक टाकल्यानंतर तो कडक होतो आणि तोडल्यानंतर हाताने शेवसारखे याचे तुकडे पडतात. तर सेम याच पद्धतीचा कडक पाक आपल्याला चिक्कीसाठी तयार करायचा आहे. या पद्धतीने तयार केलेल्या पाकामध्ये आपण जेव्हा चिक्की बनवतो तेव्हा ती चिक्की खाताना अजिबात दातामध्ये चिकटत नाही. तर हा पाक परफेक्ट शिजून तयार झालेला आहे. पाक शिजून तयार झाला की लगेचच गॅस बंद करायचा आणि त्यामध्ये मोजून घेतलेले एक वाटी शेंगदाणे घालून भरभर मिक्स करायचं आहे, कारण हे मिश्रण लगेचच सेट होतं. मिश्रण गरम असतानाच पटकन तूप लावलेल्या पोळपाटावरती काढून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला जशी आवडेल तशी जाड किंवा पातळ चिक्की लाटून घ्यायची आहे. तर पोळपाटाला तूप लावल्यामुळे ही चिक्की अजिबात याला चिकटत नाही, पटकन आपल्याला काढता येते. तर चिक्की गरम असतानाच लाटायची आहे. चिक्की लाटताना हलक्या हाताने लाटून घ्यायची आणि गरम असतानाच याला आपल्याला कटसुद्धा करून घ्यायचा आहे.
कारण थंड झाल्यानंतर हे मिश्रण खूप कडक होतं आणि नंतर आपण चिक्की कापू शकत नाही. तर इथे बघा, अशी मध्यम जाडीची चिक्की मी लाटून तयार केलेली आहे. लाटून झालेली चिक्की सुरीच्या मदतीने किंवा पिझ्झा कटरच्या मदतीने कापून घ्यायची आहे. तर इथे बघा, सुरीच्या मदतीने मी चिक्की कापून तयार केलेली आहे. आता ही चिक्की थंड होईपर्यंत वाट बघायची आणि थंड झाल्यानंतर तयार झालेली चिक्की आपल्याला काढून घ्यायची आहे. तर इथे बघा, आपण पोळपाटाला तूप लावलेलं होतं, त्यामुळे चिक्की अजिबात चिकटलेली नाही. लाटून ठेवलेली चिक्की अर्धा तास थंड करून घेतलेली आहे. तर अर्ध्या तासामध्ये ही चिक्की छान सेट झालेली आहे. अगदी सहजपणे आपल्याला ही काढता सुद्धा येत आहे, कारण आपण पोळपाटाला व्यवस्थित तूप लावल्यामुळे ही अजिबात चिकटलेली नाही. तर इथे तुम्ही बघू शकता, अतिशय खुसखुशीत अशी शेंगदाणा चिक्की तयार झालेली आहे. मुख्य दोन साहित्यामध्ये नवरात्रीच्या उपवासासाठी अशी परफेक्ट शेंगदाणा चिक्की तुम्ही बनवून ठेवू शकता. एकदा बनवल्यानंतर ही महिनाभर आरामात टिकते. साधा गूळ वापरून केल्यामुळे लहान मुलंसुद्धा अगदी सहजपणे ही चिक्की खाऊ शकतात. महिनाभर टिकणारी शेंगदाणा चिक्की नवरात्रीच्या उपवासामध्ये नक्की ट्राय करा आणि तुमचे अनुभव आमच्यासोबत कमेंटद्वारे शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.